वेदा, आपल्या नवीन होणाऱ्या आईचं पण नाही ऐकणार तू. ऐक ना बाळा. वेदा.
माया, एक दिवस तू वेदाची आई आणि अथर्वची बायको नक्की होशील.
मला फक्त अथर्वाची बायको व्हायचंय, वेदाची आई नाही.
माझ्या वेदाला मारणार त्याआधी मीच तुला संपवणार. मी आजपर्यंत तुझ्याकडे काहीच मागितलं नाहीये, पण आता माझ्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे आणि मी काहीच करू शकत नाही. मला मदत कर आई.
दगडाची मूर्ती आहे फक्त. जाब विचारल्याशिवाय दगडाला पाझर फुटत नाही. चल जा, भेट तुझ्या देवीला.
आणि तुम्ही?
माझी देवी नाहीये ती. माझा विश्वास नाहीये तिच्यावर.
तुमचा विश्वास नसला तरी ती आहे.
दिसत नसली तरी असणार आहे, Tula japnar ahe. लवकरच Zee Marathi वर.